लोकसभा निवडणुकीनंतर आता सर्वांचं लक्ष लागलंय ते विधानसभा निवडणुकीकडे. महाराष्ट्रातील एकूण अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघांपैकी सर्वाधिक चर्चा होती सेना वर्सेस सेना लढत असलेल्या लोकसभा मतदारसंघांची. तशी शिवसेना फुटीनंतरची ही पहिलीच निवडणूक होती. त्यामुळे खरी शिवसेना कोणाची या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न या निवडणुकीच्या माध्यमातून केला जाणार होता. याच प्रश्नाचं उत्तर शोधत असताना महाराष्ट्रातल्या जनतेने शिंदे गटाला मात्र धक्का दिलाय. एकनाथ शिंदेंच्या लोकसभा निवडणुकीत सात जागा निवडून आल्यात, तर Thackeray ंच्या पदरात एकूण नऊ जागा या निवडणुकीत आल्यात. मात्र हा लोकसभा निवडणुकीचा निकाल असला तरी महाराष्ट्रात एकनाथ शिंदेंचे चाळीस आमदार असलेल्या विधानसभा मतदारसंघांमध्ये कोणाला किती लीड मिळालाय हेच आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी छाया, मुंबई तकच्या गणित विधानसभेचं या सिरीजमध्ये आपलं स्वागत करते. महाराष्ट्रात एकूण एकनाथ शिंदेंचे चाळीस आमदार आहेत. हे चाळीस आमदार असलेल्या विधानसभा मतदारसंघांमध्ये कोण पुढे आहे आणि कोण मागे आहे हेच आपण या ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. एकनाथ शिंदेंचे चाळीस आमदार असलेल्या विधानसभा मतदारसंघांपैकी एकूण तेवीस विधानसभा मतदारसंघांमध्ये महायुतीला लीड मिळालाय, तर एकूण सतरा विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीला लीड मिळालंय. तर हे जे सतरा विधानसभा मतदारसंघातून महायुतीला लीड न मिळता महाविकास आघाडीला लीड मिळालंय, त्यात Thackeray गटाला अकरा विधानसभा मतदारसंघांमध्ये लीड आहे, तर काँग्रेसला पाच विधानसभा मतदारसंघांमध्ये लीड आहे. याचबरोबर शरद पवार गटाला एक विधानसभा मतदारसंघामध्ये लीड आहे. एकनाथ शिंदेंचे आमदार असूनही या सतरा विधानसभा मतदारसंघांमध्ये महाविकास आघाडीला लीड मिळालंय. आता पुढील ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की महाराष्ट्रात जे एकनाथ शिंदेंचे दहा मंत्री आहेत त्यांची काय स्थिती होती. सातारा लोकसभा मतदारसंघातील पाटण इथे शंभूराज देसाई हे आमदार आहेत. साताऱ्यातून पाटण विधानसभा मतदारसंघातून महायुतीला लीड मिळालाय. जळगाव लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर जळगाव ग्रामीणमध्ये गुलाबराव पाटील हे मंत्री तिथे आमदार आहेत, तिथूनही महायुतीला लीड मिळालाय. धुळे लोकसभा मतदारसंघात मालेगाव बाह्यमध्ये दादाजी भुसे हे आमदार आहेत, तिथूनही महा महायुतीला लीड मिळालंय. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर इथल्या सावंतवाडी विधानसभामध्ये दीपक केसरकर हे आमदार आहेत, इथून इथून देखील महायुतीला लीड मिळालंय. ठाणे लोकसभा मतदारसंघातल्या कोपरी पाचपाखाडी या विधानसभा मतदारसंघात स्वतः eknath shinde यांची आमदारकी आहे, या मतदारसंघातूनही महायुतीला चांगलं लीड मिळालंय. यानंतर हे दहा मंत्री असलेल्या कोणत्या विधानसभा मतदारसंघातून महायुतीला लीड मिळालेला नाहीये हे आपण या पुढील ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. जालना लोकसभातील सिल्लोड विधानसभा मतदारसंघामध्ये अब्दुल सत्तार मंत्री आहेत, इथे महाविकास आघाडीला चांगलं लीड मिळालंय. जालना लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर जालन्यातील पैठण विधानसभा मतदारसंघात संदीपान भुमरे हे आमदार आहेत, इथे सुद्धा महाविकास आघाडीला लीड मिळालाय, म्हणजे महायुती eknath shinde इथून मागे आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेतील रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर इथं उदय सामंत आहेत. उदय सामंत असलेल्या या विधानसभा मतदारसंघामध्ये देखील महायुतीला लीड मिळालेला नाहीये. यानंतर पाहूयात धाराशिव लोकसभा मतदारसंघातील काय स्थिती आहे. धाराशिव लोकसभा मतदारसंघातील परंडा विधानसभा मतदारसंघात तानाजी सावंत हे आमदार आहेत, इथे देखील महाविकास आघाडीला इथून चांगलं लीड मिळालंय.
यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर इथल्या दिग्रस या विधानसभा मतदारसंघातून संजय राठोड आमदार आहेत. या विधानसभा मतदारसंघात देखील महायुतीला अपेक्षित तसं लीड मिळालेलं नाहीये. इथे पूर्ण लीड महाविकास आघाडीला मिळालेलं आहे. या ग्राफिक्सच्या माध्यमातून आता आपण पाहिलं की एकनाथ शिंदेंचे दहा मंत्री असलेल्या विधानसभा मतदारसंघातून कोणाला किती लीड आहे. मात्र ज्या पाच विधानसभा मतदारसंघातून महायुतीला लीड मिळालेलं नाहीये तर तिथे कोणत्या महाविकास आघाडीतल्या कोणत्या पक्षांना लीड मिळालंय आता या पुढील ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण ते पाहणार आहोत. अब्दुल सत्तार ज्या सिल्लोड विधानसभा मतदारसंघातून येतात या मतदारसंघातून त्या विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे कल्याण काळे यांना लीड मिळालाय. तर संदीपान भुमरे ज्या विधानसभा मतदारसंघातून येतात तो म्हणजे पैठण विधानसभा मतदारसंघ, पैठण येथून देखील काँग्रेसचे कल्याण काळे यांना लीड मिळालाय. यानंतर उदय सामंत ज्या विधानसभा मतदारसंघातून येतात तो मतदारसंघ म्हणजे रत्नागिरी विधानसभा मतदारसंघ. रत्नागिरीतून विनायक राऊत जे Thackeray गटाचे उमेदवार होते यांना लीड मिळालाय. तर परंडा येथे तानाजी सावंत हे मंत्री होते. तानाजी सावंत यांच्या या विधानसभा मतदारसंघातून ओमराजे निंबाळकर जे Thackeray गटाचे उमेदवार होते यांना लीड मिळालाय. आता पाहूयात दिग्रस विधानसभा मतदारसंघातली काय स्थिती आहे. संजय राठोड हे दिग्रस येथील आमदार आहेत. दिग्रस विधानसभा मतदारसंघातून Thackeray गटाचे संजय देशमुख यांना लीड मिळालाय. एकूण या पाच विधानसभा मतदारसंघांमधून महाविकास आघाडीला लीड मिळालाय. मात्र ही आकडेवारी लोकसभा मतदारसंघात विधानसभानिहाय कोणाला किती लीड मिळाला याची आहे. अर्थातच लोकसभा निवडणुकीची आणि विधानसभा निवडणुकीची गणितं आणि मुद्दे वेगळे असतात, त्यामुळे तंतोतंत असाच निकाल येईल असं नाहीये. मात्र या आकडेवारीनंतर आमदारांना कुठे ना कुठे विचार करावा लागणार आहे. तुम्हाला काय वाटतं, विधानसभा निवडणुकीमध्ये Thackeray ंच्या जास्त जागा निवडून येतील की शिंदेंच्या जास्त जागा निवडून येतील हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर Mumbai takला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Mumbai takचा गणित विधानसभेचा हा कार्यक्रम बघायला विसरू नका. धन्यवाद.